हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असतील. तर चला मग पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा मॉर्निंग रुटीनचा आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळचे 6 वाजले तिथं आणि मी झाडून वगैरे घेते बाहेरचं. माझी ती म्हणजे दररोजची सवय आहे की पहिले उठलं की बाहेरचं अंगण वगैरे झाडून, सडा वगैरे टाकून, रांगोळी वगैरे काढून घ्यायची. तर ही माझी दररोजची सवय आहे आणि झाडाला पण भरपूर मोठं आहे, त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास लागतो. तर मागच्या साईडच्या ज्या दोन्ही गॅलरी आहेत ना, त्या दोन्ही पण मी झाडून घेतल्या आणि पुढचं गेट वगैरे खोलून घेते आता आणि बाहेरचं पण अंगणात झाडून घ्यायचं आहे. तर म्हणतात की घराची कळा ही अंगणापासूनच दिसते, तर ते अगदी बरोबर आहे. आणि त्याच्यामुळेच आहे ना, म्हणजे नेहमी घर तर आपण नेहमी स्वच्छ ठेवतोच, पण आपलं अंगण पण तितकंच स्वच्छ असलं पाहिजे. कारण म्हणतात ते काही चुकीचं नाही, अगदी बरोबर आहे. आणि कसं आहे, घर व्यवस्थित ठेवतो ते ठीक आहे, पण अंगण पण व्यवस्थितच असलं पाहिजे. दररोज सडा रांगोळी वगैरे, आता इकडं तर शेण वगैरे मिळत नाही, त्याच्यामुळे मग सडा वगैरे नसतो. कधी कधी कलरचा तो कलर भेटतो ना सड्याचा, तो टाकत असते. तर कधी कधी शेण भेटलं तर मग शेणाचं पण टाकत असते. तर चला मग आता झाडून वगैरे झालं आहे माझं, खालचं घेते आता. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी वगैरे शिपडून घेते. मग थोडं सुकलं की मग त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढता येते. तर झाडून वगैरे सगळं झालं माझं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे पण करून घेतली आणि जे दररोजचं आपलं स्किन केअर असतं ते करते. तर स्किन केअरमध्ये मी फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरते. त्याच्यानंतर मग लगेच आवरून घेतलं माझं आणि चहा वगैरे ठेवला. तर मुलाचा डब्बा पण करायचा आहे, त्याला पण उठवलं शिवला, तो उठला आहे आता, आंघोळीला गेला आहे. तोपर्यंत म्हटलं चहा वगैरे ठेवा त्याच्यासाठी आणि माझ्यासाठी. तर माझा आज उपवास आहे म्हणून खिचडी भिजू घालायची होती साबुदाणा. तर बघा घाईघाईत काम करायला गेलं की असं काहीतरी होतं. तर चला मग आता घेतलं आहे मी सगळं गोळा करून आणि आता घालते साबुदाणा भिजायला.
तर थोडासाच घातला आहे, कारण मुलांना दोघांना पण सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी नाही घातला मी, अगदी थोडा घातला. आणि त्याची आंघोळ वगैरे झालती, तो आवरून आला होता. तर मग त्याला चहा आणि शंकरपाळे खायला दिले. तर मी माझा चहा म्हटलं नंतर घ्यावा, कारण भाजी पण बनवायची होती आणि त्याला चपाती पण एक बनवायची होती, त्याच्यामुळे म्हटलं नंतर निवांत तो गेला की घेता येईल. तर शेबुदाणा वगैरे भिजू घातला आणि भाजी चपाती करून घेतली. तर भेंडीची भाजी केली, त्याला अशी जी भेंडी असते ना तीच आवडती, शेंगदाण्याचं मोठे मोठे शेंगदाणे वगैरे टाकून. तर मग तशीच बनवली त्याच्यासाठी. आता तो चालला आहे शाळेत, साहेब त्याला सोडवायला जातात रोडपर्यंत, मग बस येते त्यांची, तर बसमध्ये जातो तो. इथं कर्जतमध्ये आहे तो शाळेत, त्याच्यामुळे त्यांची स्कूल बसमध्ये जातो. तर त्याचं आवरलं आहे, मग आता तो चालला आहे. तर चला मग आता त्याला बाय बाय केलं. आणि त्याच्यानंतर मग सकाळी एवढी घाई असते ना की पाणी प्यायलासुद्धा होत नाही, त्याच्यामुळे मग आता बसून मस्त पाणी आणि चहा पिते. तर तो गेला ना, त्याचा डबा वगैरे झाला ना, मग निवांत वाटतं जरा. मग बाकीची कामं आपली नंतर होतच राहतात. तर चहा घेतला, त्याच्यानंतर लगेच म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी. तर 8 वाजलेत आता आणि तुळशीला वगैरे पाणी घालून घेते आधी. कधी कधी आधी घालत असते, कधी कधी देवपूजेच्या नंतर घालत असते. पण शक्यतो आहे मला अशी सवय लागली की मी आधीच तुळशीला देवपूजा करायच्या आधीच तुळशीला पाणी वगैरे घालत असते. आणि बाहेरची तुळशी पुढली रांगोळी आणि दरवाजातली रांगोळी ही म्हणजे अंगणातली रांगोळी ही तुळशीला पाणी घातलं की काढून घेते. तर माझी अशी सवय आहे, मला नक्की कमेंट करून सांगा की ही सवय चांगली आहे की नाही, म्हणजे देवपूजा करायच्या आधीच तुळशीला पाणी वगैरे घालणं. तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं माझ्या तुळशीला पाणी वगैरे झालं आहे घालून आणि रांगोळी पण काढून घेतली मी. म्हणजे इथं तुळशी पुढं काढते आणि नंतर मग घरात पण देवापुढं पण काढायची तर आहेच, पण आधी म्हटलं अंगणात वगैरे काढून घ्यावी. तर चला तुम्हाला छोटीशी रांगोळी काढली मी तुळशीपुढं, ती दाखवते. पण ते कॅमेरा आहे ना थोडासा उलटा झाला होता, त्याच्यामुळे तुम्हाला ती उलटी दिसत असेल, पण रांगोळी मी सुईचीच काढलेली आहे. त्याच्यानंतर लगेच देवपूजा वगैरे करून घेतली. तर देवपूजा आहे ना, म्हणजे मी आहे ना ज्या दिवशी मंगळवार किंवा शुक्रवार देवीचा वार असेल ना त्याच दिवशी सगळ्या देवांना हळदी कुंकू लावते, नाही तर मग एरवी आपलं गोपीचंद असतं ना तेच लावत असते, कारण हळदी कुंकाने ना देव खराब होतात खूप. त्याच्यामुळे मग मी गोपीचंदच लावत असते. आणि आमच्या घरी पण तशीच सवय आहे, म्हणजे माझ्या सासूबाई पण पहिल्यापासून आहे ना गोपीचंदच लावतात सगळ्या देवांना, हळदी कुंकू क्वचित एका दिवशी लावतात. तर त्याच्यानंतर मग शाश्वती आणि यांच्यासाठी पण चहा ठेवला, त्यांना चहा शंकरपाळे दिले आणि बाकीचं घरातलं सगळं मग स्वयंपाक वगैरे तर झाला आहे. फक्त यांच्या यांना दुपारच्या वेळेसाठी पातळ भाजी बनवायची, तर ती आता नंतर बनवेन मी, कारण अजून भरपूर वेळ आहे त्या जेवायला येण्यासाठी त्यांना. तर आता किचनचं आधी आवरून घेते म्हटलं, किचन वगैरे झाडून घेतलं आणि लगेच मग किचनचं आवरायला घेतलं. तर किचनवर भांडी होती आणि तुम्ही बघितलं पसारा किती मोठा होता किचनवर, कारण सकाळ सकाळची घाई असते, मग सगळा इतका तर पसारा होतोच किचनवर. तर माझा पण होतो, तुमचा पण होत असन, पण माझा जरा जास्तच होतो किचन ओट्यावर पसारा, कारण किचन वाटा पण भरपूर मोठा आहे तरी पण होतोच. तर चला मग आता भांडे वगैरे घासून झाले आणि किचन वाटा आवरून घेते आता. नंतर किचन वाटा आवरला की मग कपडे वगैरे पण धुवायचे आहे. तर चला, तर मस्त असं किचन मी एकदम व्यवस्थित पुसून घेतलं. आणि तर मस्त असं किचन पुसून घेतलं आहे, तुम्हाला दाखवते मी लांबून. आणि चला मग माझं एक छोटंसं मनी प्लांट आहे किचनमध्ये, तर ते पण धुवून काढलं आहे मी आज. 2-3 दिवसा मिळून धुत असते, कारण धूळ वगैरे बसते त्याच्यावर. तर हॉल आणि बेड वगैरे झाडायचे राहिलेत अजून, तर म्हटलं आधी सोफा वगैरे झटकून घ्यावं. तर ही बघा एक सवय आहे ना, म्हणजे हा एक पॉईंट आहे की आपल्याला ज्यावेळेस घरं वगैरे झाडायचे ना त्यावेळेस सोफा वगैरे म्हणजे सोफा बेड सगळं क्लीन करून झटकून घ्यायचं, बेडशीट वगैरे व्यवस्थित करायचे. तेवढं जरी केलं ना आपण तरी पण घर एकदम टापटीप दिसतं. तर मी तर नेहमी करत असते, मला सवयच आहे ती, म्हणजे सोफा वगैरे सगळं क्लीन करून झटकून वगैरे, परत बेडचं पण बेडशीट व्यवस्थित टाकून ठेवायचं. तर झाडून वगैरे झालं. त्याच्यानंतर ज्या आपल्या खिडक्या असतात ना, खिडक्यामध्ये पण भरपूर धूळ बसते, तर ते पण मी दररोज पुसून घेत असते खालच्या साईडच्या खिडक्याचं. तर कपडे वगैरे भिजू घातले त्याच्यानंतर आणि लगेच मग बाथरूम ते घासून घेतले. टॉयलेट आधीच घासलं होतं मी, तर बाथरूम राहिलं होतं, बेसिंग पण घासून घेतले आधीच. तर बाथरूम पण घासून झालं आहे आता माझं. आणि बेसिंग पण बघा इथं घासून मस्त चकाचक केलं आहे, तुम्हाला दाखवते मी थोडक्यात. आणि त्याच्यानंतर जे आपलं मास्टर बेडरूम असतं ना, तिथलं टॉयलेट औषधाने ना थोडंसं खराब झालं आहे. तर त्याच्यासाठी मी जे आपलं हार्पिक असतं ना, रेड हार्पिक बाथरूमचं, ते वापरते, पण त्यांनी तर काही एवढे डाग कमी होईनात. तर तुम्ही सांगा मला, म्हणजे कमेंटमध्ये सांगा की कोणत्या लिक्विडने हे जाईन, म्हणजे मला ते आणायला. आणि आज म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा तरी मी हाताने फरशी पुसत असते, कारण आपण मॉपनी पुसतो पण आहे ना, म्हणजे असं कानाकोपऱ्याने व्यवस्थित पुसल्या जात नाही, त्याच्यामुळे मी आठवड्यातून एकदा तरी हाताने पुसून घेत असते. तर हॉल आणि तिकडला बेड पुसून झाला आहे, आता हा जो मोठा बेड आहे तो पण पुसून घेतला आहे. बाकी मग नंतर किचन वगैरे, किचन पण पुसून घ्यायचे. तर चला आता पटपट आवरून घेते आणि 5 मिनिटांनी बोलते तुमच्याशी. तर देवापसलं ते सगळं मी आवरून घेतलं आहे, पुसून पण घेतलं आहे तिकडलं सगळं. आणि फक्त किचनचा इकडलाच भाग राहिला तर तो पण घेते पुसून. त्याच्यानंतर मग कपडे पण धुवायचे आहेत. तर पुसून झालं माझं सगळं. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुतले आणि थोडेच होते कपडे, लई नव्हते, छोटी बाकेट होती तेवढेच भरून होते. तर कपडे वगैरे धुवून वाळू घातले. त्याच्यानंतर म्हटलं चला आता केस वगैरे इचरून घ्यावे, स्वतःचं आवरावं. तर हातपाय तोंड धुवून घेतले, मस्त वेणी वगैरे घातली, स्किन केअर असतं आपलं ते पण केलं. आणि चला मग असा होता आजचा दिवस. त्याच्यानंतर मग आधीच आहे ना मी वेणी घालायच्या आधी शेंगा उकडायला टाकल्या होत्या शेवग्याच्या. तर यांच्या डब्यासाठी तुम्हाला म्हटले होते की मी, सॉरी डब्यासाठी नाही, जेवणासाठी दुपारच्या भाजी बनवायची. तर त्याच इथं शेंगा उकडल्या. आणि हे बघा सकाळी म्हणजे मगाशी किती आपण छान गॅस क्लीन केला आणि आता त्याच्यावर सगळं उडालं. तर चला भाजी पण फोडणीला टाकली आणि माझा उपवास आहे तर माझ्यासाठी खिचडी पण बनवली. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.